बैल धुण्यासाठी नदीवर गेलेल्या पंचवीस वर्षीय तरुणाचा नदीत बुडून मृत्यू तालुक्यातील खोळत गावातील घटना अकोला जिल्ह्यातील मूर्तीजापूर तालुक्यातील खोळद गावात पोळा सणाच्या दिवशी सकाळी घडलेली एक हृदयद्रावक घटना सर्वत्र हळहळ व्यक्त केली आहे बैलांना चारण्यासाठी व आंघोळ घालण्यासाठी गेलेल्या पंचवीस वर्षीय तरुणाचा पीडी नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून मृत्यू झाला आहे या घटनेमुळे मानकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावभर शोककळा पसरली आहे प्राप्त माहितीनुसार शंतनु अविनाश मानकर वयवर्ष पंचवीस राहणार खोळद हा सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान आपल्या बैलांना पिढी नदीकाठावर घेऊन गेला होता सणानिमित्त बैलांना चारण्यासाठी व त्यांची आंघोळ घालण्यासाठी तो नदीकडे गेला असताना अचानक पुराच्या पाण्याचा जोर वाढला आणि शंतनू याला पाण्याच्या प्रमाहानं ओढून नेला शंतनु हा अविनाश किसनराव मानकर यांचा ऐकुलता एक मुलगा होता तो गाव्यात आरो व्यवसाय करून उदरनिर्वाह करत होता अचानक घडलेल्या या घटनेमुळे मानकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय घटनेची माहिती मिळताच आमदार हरीश पिंपळे यांच्यासह मूर्तिजापूर येथील कर्तव्य तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे नायब तहसीलदार रवींद्र राऊत यांनी घटनास्थळी धाव घेतली स्थानिक पोलीस प्रशासन यंत्रणासह पिंजरचे गाडगेबाबा आपत्कालीन पथक व वंदे मातरम आपत्कालीन पथक काठे देखील घटनास्थळी दाखल झाले असून वाहून गेलेला मृतदेह शोधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे India News R7 mukhya sampadak Anwar Khan Subscribe now and press the bell icon never miss an update